मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या दोन दिवसीय परिक्रमा यात्रेसाठी प्रशासन सज्ज झालं आहे. एक ऑगस्ट रोजी शासकीय विश्रामगृह माहूर इथे परिक्रमा यात्रेच्या नियोजनाची दुसरी बैठक प्रभारी उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आहे. मात्र पूर्वीप्रमाणेच अनेक विभाग प्रमुख गैरहजर असल्यानं अनुपस्थित अधिकाऱ्यांना शोकास देण्याची सूचना तहसीलदार यांना देण्यात आली आहे. तीर्थक्षेत्र माहूर इथे होणाऱ्या सहा मोठ्या यात्रेंपैकी नारळी पौर्णिमेच्या यात्रेला देखील फार मोठ्या संख्येनं भाविकांची उपस्थिती असते. यात्रेदरम्यान चार ते पाच लाख भाविकांची उपस्थिती गृहीत धरून त्या दृष्टिकोनामधनं त्यांचं सुरक्षा, आरोग्य, दळणवळण, पेयजल विषयक सेवा सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. या निमित्तानं भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी प्रभारी उपविभागीय महसूल अधिकारी अविनाश कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्रभारी तहसीलदार मुंगाजी काकडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालेल्या आढावा बैठकीमध्ये सर्व संबंधित विभागांची बैठक घेऊन भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी सज्ज राहावं असे आदेशित करण्यात आले आहे. सर्व विभागांचा समन्वय व्हावा म्हणून एक व्हॉट्सअप ग्रुप आणि नियंत्रण कक्ष निर्माण करण्यात येणार आहे. यावेळी भाविकांच्या सुविधांना प्राधान्य देत त्या त्या विभागांनी तीन दिवसामध्ये काम पूर्ण करावे अशा सूचनाही उपविभागीय अधिकारी कांबळे यांनी केल्या आहेत. या बैठकीमध्ये पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष सरफराज दोसानी यांनी यात्रा निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी पोटतिडकीनं काही सूचना करत प्रशासनाला माध्यमांच्या प्रतिनिधींचं सहकार्य असतं आणि राहील अशी ग्वाही देऊन गत बैठकीच्या निमंत्रणाविषयी महसूल विभागाची झालेली चूक लक्षात आणून दिली. यावेळी तहसीलदार यांनी हे अनावधानानं घडलं असावं असं स्पष्टीकरण देखील दिलंय. यावेळी उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे यांनी या बैठकीची माहिती दिली आहे. मझ
नेहमीप्रमाणे परिक्रमा यात्रा होती. ही परिक्रमा यात्रा यावर्षी सात, आठ, नऊ या तीन तारखेला आयोजित केलेली आहे. त्या परिक्रमा यात्रेची पूर्वतयारी म्हणून आज ही बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या परिक्रमा यात्रेच्या अनुषंगानं विविध जे डिपार्टमेंट आहेत किंवा विविध विभागांना ज्या वेगवेगळ्या रिस्पॉन्सिबिलिटी दिलेली आहेत, त्या अनुषंगाने त्यांची काय पूर्वतयारी झालेली आहे याचा आढावा घेण्यासाठी आजची ही बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या अनुषंगाने आजचा हा आढावा घेण्यात आला आणि उपस्थितांच्या विश्वस्त आणि इतर जे उपस्थित होते त्यांच्या ज्या सूचना आल्या त्यानुसार त्यांना सूचना करण्यात आल्या.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.